शाहू महाराज मुसलमान संघटनांचा पाठिंबा घेत आहेत. कोल्हापूरची भिवंडी करायचा प्रयत्न सुरू आहे. मराठा समन्वयक Dilip Patil यांच्याकडून टीका करण्यात आली आहे. Dilip Patil यांच्याशी बातचीत केली आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूयात.
कोल्हापूर लोकसभेचे वातावरण आता चांगलेच तापू लागले. दोन दिवसावर मतदान येऊन ठेपलं आहे. याचबरोबर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले शाहू छत्रपती यांना पाठिंबा देण्याची ती रीघ लागत आहे. या रीघ लागण्यामध्ये मुस्लिम समाज आग्रही दिसतो. याबद्दल आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत Dilip Patil, स- मराठा समाजाचे समन्वयक. काय सांगाल का मुस्लिम समाजाला पाठिंबा देण्याचे आग्रही दिसतो?
एक विचार केला पाहिजे की कोल्हापूरमध्ये एक एक रीग लागलेली आहे की अशा पद्धतीने मुस्लिम लीग असेल किंवा एम I am असेल किंवा रईस शेख असतील, असे कोल्हापूरमध्ये एक रीग लागल्या. एक मुस्लिम समाजाचीच लोक पाठिंबा देण्यासाठी का झालंय? महाराजांनी विचार केला पाहिजे की तुमचं करंगळी धरून कोण तर एक कोल्हापूरमध्ये हिरवं वादळ आणायचा प्रयत्न करतोय आणि कोणतर एक वेगळाच एक महाराज, तुम्ही फक्त महाराज होऊन दुसराच एक कोणतर महाराज तयार करायचा प्रयत्न केला जातोय, ते रोखलं पाहिजे. आमचा त्याला विरोध आहे. कोल्हापूरमध्ये राजर्षी शाहू महाराजांचं सर्व धर्म समभाव असं जे म्हटलं जातं त्याला कुठं तर छेद देऊन एकाच समाजाला कुठं तर असं भासवलं जातं की की फक्त पाठीराखे तुम्ही त्या एका विशिष्ट समाजाचेच आहात आणि अशा ठिकाणी कुठं तर जातीवादी वातावरण तयार करून कोल्हापूर अस्थिर करायचा प्रयत्न आहे, त्याला आमचा विरोध आहे.
कोल्हापुरात होऊ घातलेली निवडणुकीत शांततेत पार पडावी, तसंच जातीमध्ये तेढ निर्माण होऊ नये अशीच भावना Dilip Patil यांनी व्यक्त केली. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.